सध्या राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे बीड जिल्हा. गेल्या दोन महिन्यांपासून महाराष्ट्रात सरपंच संतोष देशमुख प्रकरण चांगलंच गाजतंय. बीड जिल्ह्यातलं मस्साजोग गाव आणि त्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा डिसेंबर महिन्यात खून झाला. तेव्हापासून या प्रकरणाने महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. सुरेश धस, अंजली दमानिया आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी हे प्रकरण लावून धरल्याने सरकारला या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय पर्यायच नव्हता. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव पहिल्यापासून दबक्या आवाजात आकांचे आका म्हणत सगळेच घेत होते. त्यांचा राजीनामा लवकरात लवकर घ्यावा अशी मागणीही अंजली दमानियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली आहे. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड या प्रकरणात अडकल्याने मुंडेही अडचणीत सापडण्याची शक्यता होतीच. त्यातच विरोधकांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणीही जोर धरत होती. बीडचे पालकमंत्रीपदही धनंजय मुंडेंकडून काढून घेतल्याने धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा रिव्हर्स काउंटडाऊन चालू झालाय की काय अशी चर्चाही पडद्याआड चालू होती. सुरेश धस यांनी तर धनंजय मुंडेंवर पैशांच्या अफरातफरीचा मोठा आरोप केल्याने मुख्यमंत्री धनंजय मुंडेंबाबत कोणता निर्णय घेतात ते पाहणं आता महत्वाचं असेल. त्यातच धनंजय मुंडे यांचा दिल्ली दौरा नेमका कशासाठी होता? दिल्ली दौऱ्यात धनंजय मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव टाकण्यात येतोय का? आणि धनंजय मुंडे यांच्या मनात नेमकं चाललंय काय? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहे BolGhevda. महाराष्ट्र राज्यात अजूनही बरेच प्रश्न असतानाही आजच्या घडीला महाराष्ट्राला पडलेला प्रश्न म्हणजे धनंजय मुंडे राजीनामा देणार का? या प्रश्नाचे उत्तर अजूनही महाराष्ट्रात कोणीही देऊ शकलेलं नाही. दिल्ली दौऱ्यावर असताना पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना मंत्रिपदाच्या राजीनाम्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्या प्रश्नाचे उत्तर देताना राजीनामाच्या निर्णयाचा चेंडू मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कोर्टात त्यांनी ढकलला. मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना मी कुठे जर दोषी वाटत असेल तर त्यांनी माझा राजीनामा मागावा, मी राजीनामा द्यायला तयार आहे, फक्त मी दोषी आहे की नाही या गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत. दिल्ली दौऱ्यात धनंजय मुंडे यांनी अन्न व नागरी पुरवठा खात्याशी संबंधित प्रश्नांसंदर्भात केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेतली. तर दुसरीकडे सुरेश धस यांनी मुंडेंवर आरोप करत धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ केली आहे. बीडचे पालकमंत्री अजित पवार डीपीडीसीच्या बैठकीसाठी बीडमध्ये असतानाच आमदार सुरेश धस यांनी अजित पवारांना बैठकीत पेनड्राईव्ह दिल्याने धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
बैठकीआधीच सुरेश धस यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आणि लगेचच जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन धनंजय मुंडे यांच्या विरोधातले पीक विमा घोटाळ्यासंदर्भातले पुरावे दिले. सुरेश धस यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं, हे शंभर टक्के खरं आहे. तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती आम्ही करणार आहोत. मी बिगर तथ्याचं बोलतच नाही. दादांना दिलेल्या पेन ड्राईव्हमध्ये सगळेच पुरावे आहेत. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना परळी आणि आंबेजोगाईमध्ये एक रुपयाचेही काम न करता बोगस बिल दाखवून त्र्याहत्तर कोटी रुपये हडप केल्याचा आरोप सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर केला. मस्साजोगचे सरपंच हत्या प्रकरणामुळे चर्चेत आलेल्या धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्या पुराव्यांच्या आधारे दिल्लीच्या सल्ल्यानुसार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची दाट शक्यता आहे. बीड जिल्ह्याचं राजकारण कित्येक दशकांपासून मुंडे कुटुंबाच्या अवतीभोवतीच फिरतंय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूनंतर बीड जिल्ह्याचं राजकारण पंकजा मुंडेच हाती घेतील असं वाटत असतानाच दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत मुंडे बहीण भावांमध्येच टक्कर होऊन धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडेंना परळीत हरवलं. पंकजा मुंडे यांना पराभवाचा धक्का देत आता बीड जिल्हा आपणच सांभाळू अशी गर्जना धनंजय मुंडे यांनी केली. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर विजयी झालेल्या धनंजय मुंडे यांच्या अडचणीत एकानंतर एक वाढच होत गेली. सुरुवातीला सरपंच हत्या प्रकरणात नाव गोवण्यात आलं आणि नंतर बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदापासूनही त्यांना दूर राहावं लागलं. हे सगळं कोणी घडवून आणतंय की धनंजय मुंडे यांचा दबदबाच बीडमध्ये कमी व्हायला लागलाय, अशा चर्चाही आता व्हायला लागल्या आहेत. पुढील काळात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जातो की धनंजय मुंडे स्वतःहून राजीनामा देतात हे पाहणं महत्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा की नको? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.